पिंपळगाव राम श्रीराम नगरीमध्ये आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या दोन्ही गटाच्या प्रचाराच्या निमित्ताने सर्व चांदवली, टापरेवाडी, पिंपळगाव, शेवाळवाडी, वडगाव काशिंबेग, एकलहरे आणि सर्व गावातील वर खाल्ल्या अवसरी, वरल्या अवसरी हे सर्व मतदार इथं सभेसाठी हजर आहात. आणि हे उमेदवार उमेदवार आलेले आहे, दोन्ही उमेदवार उमेदवार आपले आबम साहेब आबम साहेब आणि इतरे हे दोन्ही उमेदवार असेल त्या सगळ्यापेक्षा जास्त मतांनी निवडून येणार उमेदवार कोणी जे जेवढे मतदारसंघ आहेत सगळ्या मतदारसंघापेक्षा हे दोन्ही उमेदवार त्याचं कारण असे का त्याचं कार्य चांगले. निकम साहेब आपलं निकम साहेब सुद्धा इथं हजर आहेत आणि सर्वांची नावं घेता मला घेता येणार नाही, कारण टाइम आपल्या थोडा थोडा राहिला, उन्हाचा टाइम आहे, अजून कार्यकर्त्यांना खूप बोलायचंय. तेव्हा सगळ्यां सगळ्यांचा आल्याचा आभार मानतो आणि हे सगळे उमेदवार आपले भरपूर निवडून निवडून येतील. दुसरं असं की जे आता मगाशी माझ्यापेक्षा पहिल्या लोकांनी सांगितले का स्वतःची खिशाची देणगी देण्याची इच्छा ही थोडं आधी तर दोन टक्के लोकांची इच्छा असती, आता जास्त कोणी देण्यात नाही. असं असे उमेदवार आपले आबम साहेब हे एक कोटी रुपये देऊन वरल्या शाळेचे आणि शाळेला महत्व असतं. जर शाळा असली तरच माणसाला सगळ्या गोष्टी करता येतात. मी स्वतःचा अनुभव सांगतो, मी कमी शिकलेलो आहे, कमी शिकून असताना सुद्धा मला थोडे काही ठिकाणी अडचणी होती, पण शिक्षण हे महत्वाचं आहे. शिक्षणासाठी त्यांनी एक कोटी रुपये दिले आणि शाळेची एक फॉर्मॅलिटी केली. तसं आता आमच्या तुम्ही म्हणशाल मग अवसर तुम्ही देणगी दिली, इंदोर साहेब म्हणते बा आम्ही इंदोर साहेबांचं काम चांगले, त्यामुळे आमच्या पिंपळगावामध्ये सुद्धा आमचं बरीचशी कामं बाकी आहेत. आता कार्यकर्ते म्हणत आमचं एका झाला एका झालाय, आपल्याला काय त्यांची निंदा करायची नाही, पण आपल्याला ही लोक निवडून आल्यानंतर हे चांगल्या मताने निवडून आल्यानंतर येणारच आहे, त्या शंका नाही. आणि ते तुम्हाला थोडेसे रस्ते आता बऱ्याच ठिकाणी थोडे रस्ते काही संडासचे बाथरूमचे काही थोडं व्यवस्था कमी आहे. आमच्याकडे पहिले जुने संडास झालं, त्याच्यानंतर पुढे काही संडासाचे.